नमस्कार मित्रांनो, तर आपल्याकडे आज Maruti Alto eight hundred आली होती. तर हिच्यामध्ये ओव्हरहिटिंगचा इश्यू होता. कार ओनर टोविंग करून गाडी घेऊन आले होते गॅरेजला आपल्या. गाडीमध्ये रेडिएटरमध्ये अजिबात पाणी राहत नाही आहे. पाणी टाकल्यानंतर लगेच काही वेळातच पाणी लिकेज होते. तर ह्या लिकेजमुळेच गाडी ओव्हरहीट झालेली आहे. तर याच्यावर आपल्याला लिकेज कुठे झालेलं आहे गाडीचं हे शोधायचं आहे आणि काय काम करावं लागणार हे लवकरच कळेल आपल्याला. इंजिनच्या बॅक साईडला जो होज आहे त्याच्यातून आपल्याला पाणी लिकेज होताना दिसतंय. तर तुम्हाला परफेक्टली शो कर होत नसेल, थोडंसं झूमिंग करून दाखवतो. तर जो हा होजचा पाईप आहे रबरवाला, तर हा खराब झालेला आहे. यातून आपलं कूलंट गाडीचं पूर्ण लीक होऊन गेलेलं आहे. तर हे coolant leak झाल्यामुळेच गाडीला कूलंट भेटलं नाही किंवा ड्राय चालली गाडी आणि ओव्हरहीट झाली गाडी. ओव्हरहीट एवढ्या प्रमाणात झाली की आता पूर्ण रेडिएटरच्या लाईनमध्ये बॅक कॉम्प्रेसर येते, तुम्हाला दाखवतो. गाडीची जी सेल्फ घेतो आपण, सेल्फ घेतल्यानंतर गाडी स्टार्ट तर होत नाहीये, पण जो रेडिएटरची लाईन आहे त्यातून कूलंट एकदम प्रेशरने बाहेर टाकते गाडी. हे बॅक कॉम्प्रेसर आलेलं आहे, याचं गॅस्केट गेलेलं आहे मित्रांनो गाडीचं. गॅस्केट गेल्यानंतर काय, आता इंजिन तर हाफ खोलावं लागणारच, हेड बाजूला करावा लागतो इंजिनचा मशीनपासून. तर आपण सेल्फ घेऊनही गाडी चालू होत नाहीये. कंटिन्युअसली सेल्फ घेऊन गाडी स्टार्ट होतीये, पण आपल्याला याच्यावर परमनंटली आता सोल्युशन करायचं आहे. तर ह्या गाडीचं आपल्याला इंजिन खोलावं लागणार आहे. तर इंजिन खोलताना गाडीला काय काय खोलावं लागतं आपण ह्या व्हिडिओमध्ये हे कव्हर करणार आहे. आणि खोलल्यानंतरही गाडीला काय काय काम करायची गरज येते. तर ही दुसरी गाडी आहे आपल्याकडे, I ten आली होती, हिच्यामध्ये हा सेम प्रॉब्लेम झाला होता. गाडीची वॉटर पंप फेल झाल्यामुळे गाडी ही पण ड्राय झालेली, हिचं पण गॅस्केट गेलेलं आहे, हिचं काम चालूच आहे. तर आता आपण गाडीचं हेड बाजूला केलेलं आहे. याला बाजूला करताना आपल्याला टायमिंग कवर, टॅपेट आणि पुढचं बंपर, सायलेन्सर, मॅनिफोल्ड सगळं खोलावं लागतं. तर व्हिडिओ जास्त मोठा नाही हो म्हणून आपण काही गोष्टी याच्यामध्ये ज्या हायलाईट करायला पाहिजे तर त्याच महत्त्वाच्या गोष्टी हायलाईट करणार आहे. आणि गाडीला किती खर्च आलेला आहे, तर छोटीशी चूक आहे मित्रांनो, किंवा चूक म्हणता नाही येणार, लक्षात आलेलं नसतं. कार ओनर घाई गडबडीमध्ये कूलंट आणि ऑइलचे लेवल चेक करायला विसरतात किंवा जुने होतात हे पाईप. आता जो हा पाईप आहे होज, ज्याच्यामुळे आपले काम निघालेलं आहे एवढं, तर हा पाईप बॅक साईडला असल्यामुळेही लक्षात आलेलं नाही आहे. आणि सर्व्हिस करताना काही गोष्टी चेक केल्या जात नाही प्रॉपर, त्यामुळे असे प्रॉब्लेम होतात.
तर आता हा पाईप तुमच्यासमोर दिसतोय, ह्या पाईपामुळेच एवढं गाडीचं आता नुकसान झालेलं आहे. आणि हे गॅस्केट आहे आपण जे जळालेलं आहे, ज्याच्यामुळे कूलंट लेनमध्ये बॅक कॉम्प्रेसर आलेलं आहे. तर हा तो पार्ट आहे. तर आपण याचं टायमिंगचा कवर, बेल्ट आणि बेरिंग वगैरे सगळं खोललेलं आहे, बंपरही खोललेलं आहे. हेडचं आपल्याला वर्क करणार, जे वर्क करावं लागणार आहे, वॉल्वचं काम करावं लागणार आहे, हेड कटिंग करावं लागतो. तर हे काम सगळं लेथ मशीनवर होतं. तर आपलं फक्त खोलायचं काम आहे. आपल्याकडे लेथ मशीन इथं अवेलेबल नसल्यामुळे आपण लेथ मशीनचं वर्क करायला दुसऱ्या वर्कशॉपला पाठवतो. तिथे फक्त ब्लॉक आणि हेडची कामं होतात मित्रांनो. तर हा इनलेट मॅनिफोल्ड आहे. तर गरम झाल्यामुळे हा जो फायबरचा पार्ट आहे किंवा प्लॅस्टिकचा पार्ट आहे हा वितळलेला आहे. म्हणजे किती एक्स्ट्रीम लेवलला गाडी हीट झालेली आहे याचा थोडासा अंदाज येईल तुम्हाला. गाडीचं ओव्हरऑल आता आपल्याला जे हेडचं आणि ब्लॉक तर आपण खोलणार नाही आहे, हेडवरच आपण गाडीचं काम कंप्लीट करणार आहे. तर कधी कधी काय होतं मित्रांनो, हा ब्लॉक ज्यावेळेस ॲल्युमिनियमचा असतो तर अल्टो एट हंड्रेडला मेटलचाच येतो ओल्ड मॉडेलला. तर ह्या गाडीचा ब्लॉकचं नाही पण हेडचं फुल काम करावं लागणार आहे आपल्याला. तर हे सगळं क्लीन करायचं आहे आपल्याला त्याची ह्या व्हिडिओमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर या कार ओनरला जो हा खर्च आलेला आहे तर हा तुम्हाला येऊ नये म्हणून तुम्ही सर्व्हिस करताना थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. आणि हा हेड आपण तुम्हाला जसं बोललो होतो की फिनिशिंगला पाठवला होता, याचं कटिंगचं काम झालेलं आहे आणि वॉल्वचं काम पण झालेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये जे नवीन जेन्युइन पार्ट आहे ते वापरून हेड फिटिंग करायचं आहे इंजिनला. आता आपल्याला एकदा काम केल्यानंतर एकदा चेक करायचं असतं, क्रॉस चेक करतो आपण हेडचं काम बरोबर झालं आहे की नाही. तर तसं तर यात शंका नसते, पण चेक केलेलं कधीही चांगलं. तर सरासरी आल ऑल्टो ही गाडी हिच्यामध्ये स्पेअर पार्ट जास्त महाग नाही आहे म्हणून त्या तुलनेत बाकीच्या गाड्यांच्या तुलनेत हिचा खर्च हेड गॅस्केट किंवा इंजिनला थोडासा कमी येतो. पण सरासरी आठ ते दहा हजार रुपये मित्रांनो ऑइल वगैरे चेंज करून किंवा जे जेन्युइन पार्ट वापरले तर आठ ते दहा हजार सरासरी ऑल्टोला खर्च येतो. तोच खर्च झाला तर दुसऱ्या गाड्यांना बघायला गेलं तर कधी कधी पन्नास साठ हजार रुपयेसुद्धा पुरत नाही आहे. मारुतीच्या गाड्या थोडा बजेट फ्रेंडली असतात म्हणूनच वापरायला परवडतात. आणि ह्या गाडीमध्ये असं थोडंसं पार्टची कॉस्टिंग कमी असल्यामुळे वर्क थोडंसं स्वस्त होतं. तर असो मित्रांनो, तर आपण ही जी बेरिंग आहे, बाकीचे पार्ट आहे सगळे चेक करणार आहे. जे जे पार्ट खराब वाटणार आहे किंवा जे जे पाईप आहेत गाडीला तर ते आपल्याला चेक करायचे आणि खराब असेल ते पाईप आपण रिप्लेस करणार आहे. हा एल्बोसुद्धा आपल्याला रिप्लेस करायचा आहे जेणेकरून परत कार ओनरला लवकर प्रॉब्लेम येऊ नये.
हे जे होज पाईप असतात हे जुने होऊन मित्रांनो कडक होतात आणि लिकेज होतात. तर आता हे होज आणि जो हा एल्बो आहे तो आपण रिप्लेस करणार आहे, ज्याचा हायलाईट आपला जो प्रॉब्लेम झालेला आहे याच्यामुळेच. तर हा तर महत्त्वाचे पार्ट आहे. आता हे तर बदली करावं लागणार. याच्या व्यतिरिक्त पण जे गॅस्किट आहे आपण आणलेलं मारुतीला ते जेन्युइन आहे. त्याच्यानंतर जो एल्बो आहे तोही मारुती जेन्युइनचा वापरणार आहे. तर मार्केटमध्ये दुसरे डी मटेरियल भेटतात, पण इंजिनसाठी आपण प्रेफर फक्त जेन्युइन करतो. तर हे स्पार्क प्लग झाले, त्याच्यानंतर सिलंट येतात म्हणजे ॲनाबॉन्ड, जेही पार्ट लागणार आहे आपल्याला ते सगळे जेन्युइन मारुतीचेच वापरतो. तर तुम्ही तुमची गाडी कधी जर खोलण्याची वेळ येऊ नये, आल्यानंतर मशीनचे पार्ट तरी जेन्युइन वापरा मित्रांनो. तर आता हा हेड आपण जो बनवून आणला होता हा याचा मॅनिफोल्ड वगैरे बसून आपण गॅस्केट लावून इंजिनला फिट करणार आहे. तर कार ओनरचं बजेट थोडंसं कमी होतं म्हणून आपण याचे पिस्टन आणि पिस्टन रिंग चेंज नाही केलेले आहे. तर आता ह्या गाडीमध्ये जास्त करून हेडचंच वर्क जास्त होतं, तर पिस्टन आणि पिस्टन रिंगचं काम केलं असतं तर थोडंसं अजून चांगलं काम झालं असतं. पण काही गोष्टी किंवा काही कारणास्तव बजेटच्या हिशोबाने आपल्याला थोडंसं काम करावं लागतं. तर ठीक आहे मित्रांनो, जेवढं गरजेचं होतं तेवढं आपण ह्या ऑल्टोमध्ये काम केलेलं आहे. आता हे आपले जे वॉलचे रॉकर आहेत, याला रॉकर बोलतात, तर हे फिट करावं लागतं, ते वॉल प्रेस करायचं काम करतात. तर याच्यामध्येही फिटिंगमध्ये तुम्हाला दुसरा एक पार्ट आहे जो की इंजिन टायमिंग, तोही आपण हायलाईट करणार आहे. ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी इंजिनमध्ये आहेत त्या आपण हायलाईट करतो. तसं ऑल्टोचं टायमिंग साधारणतः कोणताच मेकॅनिक असा नसेल की त्यांना अल्टोचं टायमिंग माहीत नसेल, किंवा न्यू जे मेकॅनिक असतात किंवा शिकायला येतात काम ते व्हिडिओ वगैरे पाहत असेल तर त्यांचा थोडासा फायदा होतो, म्हणून आपण जे महत्त्वाचे पार्ट आहे ते हायलाईट करत असतो व्हिडिओमध्ये. इंजिन टायमिंग झालं किंवा काही महत्त्वाचं गोष्ट असेल इंजिन फिटिंग करताना त्या थोड्याशा एक्सप्लेन करत असतो. तर मित्रांनो, आमचा जर व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरत असेल किंवा आम्ही जी माहिती या व्हिडिओमार्फत पोहोचवत असेल तर ती आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट पाहण्यासाठी बेल आयकॉनही दाबून द्या. तर मित्रांनो, आपण याचा जो रॉकर आहेत ते फिट केलेले आहेत, कॅम कॅमही फिट केलेला आहे. यामध्ये ऑइल सील येतात कॅमला, तर तेही आपण रिप्लेस केलेले आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त आता आपण जो भाग आहे आपला टायमिंगचा त्याच्याकडे वळणार आहे.
तर आपण हा जो बेल्ट इन्स्टॉल केलेला आहे याला टायमिंग बोल्ट बेल्ट असे बोलतात. तर याचं जो मेजरली टायमिंग आहे, जो आपला एक नंबरचा पिस्टन आहे तो टॉपला घ्यायचा असतो. तर त्याचं मार्किंग या पुलीच्या फ्रंट साईडला छोटासा आपला मेटलचा पत्रा आहे, त्याच्यावर एक ॲरो दिलेला असतो. तर तो त्या ॲरोवर या पुल्लीचं जे मार्किंग आहे ते मॅच करावं लागतं. तर ते आता तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे. तसेच दुसरा एक पार्ट आहे, एक नंबरचा पिस्टन काढून पिस्टन टॉपला घ्यायचा असतो. तर हा जो येल्लो कलरचा मेटल पार्ट आहे तर याच्यावर एक ॲरो आहे, तर आपल्याला तो त्या ॲरोवर ह्या ज्या पुलीचं आहे ते मार्किंग घ्यायचे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये शो नसेल होत बरोबर. हां, हे जे वरती पुलीला आहे ही खाच आहे, हे ॲरोला मॅच करायची आहे एक्झॅक्ट समोरासमोर. तर हे कॅमचं टायमिंग झालं आपलं. तर आणि तसंच क्रँकचं टायमिंग असतं खाली. तर हे क्रँकचं टायमिंग मित्रांनो, ही जी पुली आहे क्रँकची याला एक छोटासा डॉट आहे, तो डॉट हा समोर एक त्रिकोणी ॲरो आहे ना त्याच्या एक्झॅक्ट समोर घ्यायचा असतो. तर ह्या टायमिंगमध्ये जर गडबड झाली मित्रांनो तर गाडी स्टार्ट व्हायला प्रॉब्लेम करते किंवा स्टार्ट होतच नाही. जर प्रॉब्लेम झाला तर मिसफायरही होऊ शकते, गाडी फटाकेही फोडू शकते. तर टायमिंग हा पार्ट खूप महत्त्वाचा आहे इंजिन खोलताना किंवा जोडताना. खोलताना नाही म्हणता येणार, पण जर माहीत नसेल तर खोलताना टायमिंगवर घेऊन आपण ते टायमिंग एकदा लक्षात येण्यासाठी पाहू शकतो. खोलताना एकदम परफेक्ट असतं आणि जोडताना पोझिशन परफेक्ट आहे, पुलीची मॅच झाली पाहिजे ॲरोला, तर एकदम परफेक्टली टायमिंग आपलं लागतं. आणि इंजिन टायमिंग हे <clears throat> गाडीला चालू होण्यासाठी आणि फायरिंग जी ऑर्डर असते ती मिस मिसिंग नाही होत गाडीला. तर कधी कधी काय होतं, एखाद्या टीत मागे पुढे होते, गाडी स्टार्टिंगला प्रॉब्लेम करते. तर असो मित्रांनो, याचे याचे प्लगही चेंज झालेले आहेत. आणि जरी तुम्हाला टॉपला घेताना लक्षात नाही आलं तर हा एक नंबरचा पिस्टनचा प्लग वरचा काढू शकता, तिथं पिस्टन टॉपला घेऊ शकता. तर आपण हिची वायरिंग, पाईप, होज वगैरे सगळे चेक करून प्रॉपर फिटिंग केलेलं आहे. तर हे फिटिंग करताना आपल्याला जे जे पार्ट खराब वाटले आपण ते रिप्लेस केलेले आहेत. आणि आता आपल्याला गाडी स्टार्ट करायची आहे मित्रांनो. फायनली ऑइल वगैरे आपण सगळे टाकलेले आहे. तर ह्या गाडीला आता थोडंसं सेल्फ घेऊन चालू झाली, पण फायरिंग गाडीची थोडीशी नॉर्मल नॉकिंग करते. थोडेसे वॉल आपण लूज ठेवलेले गाडीचे, जेणेकरून थोडे रनिंग झाल्यानंतर आपल्याला वॉलचं पण एकदा सेटिंग करावे लागणार आहे. तर आता चालू झालेली गाडी आपल्याला चालू ठेवायची आहे, त्यावर चेक करायचं आहे कुठे परत काही लिकेज होते का.
तर आपण गाडी चालू ठेवूनही पाहिलं, गाडीची प्रॉपर फायरिंग आलेली आहे, कुठे लिकेज नाही आहे. तर आपला जो दुसरा पार्ट आहे, जे आपण सगळे पार्ट बंपर वगैरे खोललेले ते आपल्याला फिटिंग करायचे आहेत आणि गाडीची एकदा ट्रायल घेऊन गाडी फायनल करायची. तर मित्रांनो, जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.